आज नांदेड येथे छत्रपती संभाजीनगर येथील हिंदुत्ववादी असणाऱ्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक अशा सोशल मीडियावरील प्रसिद्ध असणारी हिंदुत्ववादी युवती harshu thakur या युवतीला love jihad केल्याप्रकरणी आवाज उठून सोशल मीडिया हिंदू मुलींना व हिंदू धर्मातील लोकांना जागृत करणारे व्हिडिओ टाकून समाजामध्ये जागरूकता आणण्यासाठी पुढाकार घेत असल्यामुळे सलमान शेख नामक तरुणाने फोन लावून अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दोन महिने झाले तरी आरोपीवर कुठलीच कारवाई न केल्यामुळे नांदेड पोलीस प्रशासनाविरोधात शहरातील एस पी ऑफिसच्या समोर वजिराबाद चौरस्ता या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन, ठिय्या आंदोलन केले. यावेळी harshu thakur या युवतीसोबत त्यांचे सहकारी व हिंदुवादी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने वजिराबाद चौरस्ता एस पी ऑफिसच्या समोर उपस्थिती होते व पोलीस प्रशासन विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केले होते. हे प्रसंग पोलिसांना कळताच आंदोलनस्थळी पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त पोहोचला होता. अनेक विनवण्या करून हे आंदोलन बंद करण्यास व रस्ता मोकळा करण्यासाठी harshu thakur व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना करण्यात आल्या होत्या, परंतु दोन तास हे आंदोलन करण्यात आलं होतं आणि परिस्थिती हाताच्या बाहेर जाईल अशी शंका वाटल्यानंतर त्वरित हे आंदोलनासाठी बसलेल्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. harshu thakur व त्यांच्या सहकार्याने घोषणाबाजी करत love jihad कायदा लवकरात लवकर अंमलात आणा आणि जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या सलमान शेख विरोधात कठोर कारवाई करत अटक करा अशी मागणी केली. यावेळी नांदेड येथील भाजपचे आशुतोष जोशी, भाजप युवा मोर्चाचे बबलू यादव, दिलीप सिंग सोडी, सामाजिक कार्यकर्ते बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, शिवसेनेचे शिवा गाळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले असता हे प्रकरण शांत केले. तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने लवकरात लवकर कठोर कारवाई करण्याची देखील आश्वासन यावेळी देण्यात आले.
नमस्कार, Yuavarajya news channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालच एक घडलेलं प्रकरण आपल्या सर्वांना माहीतच आहे की harshu thakur या महिलेवर एका व्यक्तीने अ, अश्लील शिवी देत अ, धमक्या दिलेल्या जीव मारण्याच्या. त्याबद्दल आज त्यांनी सुद्धा या ठिकाणी एस पी साहेबांच्या ऑफिसमध्ये येण्याचे त्यांनी सांगितलं होतं आणि या ठिकाणी ते आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. ताई, काय प्रकरण?
सलमान शेख नावाचा जो जिहादी आहे त्यानं काही दिवसापूर्वी भरपूर हिंदू मुलींचे सोशल मीडियावर खुलेआम फोटो व्हायरल केले. ते आपल्याकडे सगळे सबूत आहेत आणि खुलेआम हिंदूंना तो बोलतोय की तुमच्या हिंदूंना तुमच्या हिंदू पोरींना मी वापरून असं सोडून देतोय, हे सगळ्या हिंदू समाजाच्या भावना दुखावल्यात. सरकार काय झोपलेलं आहे का? का नांदेड आणि हाच जिहादी, ह्या जिहाद्या विरोधात मी गुन्हा दाखल केल्यावर त्याने जीवे मारण्याच्या धमक्या पण दिल्या. इथं मी गुन्हा दाखल करायला आल्यावरती माझ्यावर प्राणघातक हल्ला केला, त्याच्यावर सुद्धा त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीवरती सुद्धा गुन्हा दाखल केला. पण आज दोन महिन्यापासून एस पी ना मला कॉलचा रिप्लाय देत आहे, ना आमचे कोणत्या जे काही दखल आहे ह्या कोणत्याच गोष्टीची दखल घेत नाहीये. का सरकार झोपलंय? का love jihad कायदा ह्या भारतामध्ये ज्या धर्मासाठी, ह्या देशासाठी आमच्या बापानं, आमच्या राजानं, धर्मवीर संभाजी महाराजांना बलिदान दिलाय, या देशामध्ये जर आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, त्यांच्यासाठी जर असं रस्त्यावर येऊन लढावं लागत असेल तर ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट आमच्या हिंदू समाजाला नाहीये. आणि आता तरी हिंदू समाज एकजूट व्हा आणि love jihad कायदा लवकरात लवकर लागू करा, हे सरकारकडे विनंती करा. हे मी माझ्यासाठी नाही, तुमच्या आया बहिणींसाठी लढत आहे.
विचारायचं आहे की आपल्या जे प्रकरण घडलं तुमच्यासोबत, यावर तुमच्या ज्या कारवाई तक्रारी दिल्या त्यावर काय कारवाई झालेली आहे का?
नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त नांदेड जिल्ह्यामध्येच नाही, मी प्रत्येक असे एवढे फाईल्स आणलेले आहेत, लाव गाडी में से, माझ्याकडे प्रत्येक पुरावे आहेत. एक मला पाच मिनिटं देता का?
ताई, थोडा वेळ पहिलेच बोलणं आपलं ते थोडंसं राहिलं होतं. तर हे प्रकरण एक्झॅक्ट काय होतं आणि कशा पद्धतीने आज तुमच्यावर जी वेळ आलेली आहे आणि पोलीस प्रशासन सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारे सहकार्य करत नाही आणि हे हे एक दडपशाही प्रकारे असं घडत आहे आपल्या आपल्यावर असं.
मी एक हिंदुत्ववादी व्याख्याता आहे, हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे. दोन हजार एकवीस पासून माझा हा कार्य सुरू आहे. love jihad, गोहत्या आणि धर्मांतरण विरोधामध्ये कायदा लवकरात लवकर लागू करण्यात यावा. महाराष्ट्र सरकारने एकनाथ शिंदे जेव्हा होते त्यांनी राजमा राष्ट्रमाता घोषित केले गोमातेला, पण love jihad कायदा हा कधी होणार? आज जिहादी आमच्या पोरींना घाण करत आहेत, नाही त्या ओयोमध्ये घेऊन जाऊन, घाण घाण हॉटेलमध्ये घेऊन जाऊन ह्यांचे अश्लील फोटोज व्हिडिओज व्हायरल करत आहे आणि हिंदू समाजाला एक खुली चेतावणी देत आहे. हिंदू समाज झोपलेला आहे का? मला सकल हिंदू समाजाला एकच बोलायचंय, सगळे जातीवाद सोडून सगळे एकजूट व्हा. धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. महाराज आपले बाया नाचवणारे नाही, बाया वाचवणारे होते. आपल्या बापानं, आपल्या राजानं बेचाळीस दिवस यातना सहन केल्या. अरे गरम गरम तेल ओतलं, मीठ चोळलं, पण आपल्या बापानं धर्म सोडला नाही. आणि ह्याच महाराष्ट्रामध्ये आज जिहादी तुमच्या पोरींना घेऊन फिरत आहेत. आपल्याला लाज वाटली पाहिजे. या सरकारला सांगा, love jihad कायदा लवकरात लवकर लागू करण्यात यावा, नाहीतर महाराष्ट्रभर मोठं आंदोलन या हिंदू समाज करेल.
जय श्रीराम.
जय.
आपण ही तक्रार दिली, त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारे या तक्रारीचे निवारण
मला मला त्रास झाला. मला म्हणतात की तुमचा मोबाईल जमा करा, तुमचा मोबाईल जमा करा. तुमच्या मोबाईलमध्ये सगळ्या सोशल मीडियावरती ते व्हिडिओ फोटोज आपण दिलेले आहेत, ज्यांनी सरळ सरळ सांगा सांगितलेलं आहे की मी संविधानाला मानणार नाही, संविधान को हम हमारे जूती पे रखते, असा तो बोललेला आहे. तो हा पण बोलला की तेरा सर तन से जुदा कर देंगे, इसके पहले भी तेरे को दस बार जान से मारने की धमकी दी है, तू तूने कुछ भी एक्शन नहीं ली, तू क्या हिंदू हिंदू करती है, कब तक हिंदू हिंदू करेगी, असे हे शब्द त्याच्या रेकॉर्डिंग मध्ये आहेत.
असे खूप आपल्या ज्या व्हिडिओ आलेले आहेत त्यामध्ये पण आम्ही ऐकलेले तुम्हाला धमक्या दिलेल्या आहेत आणि तुम्हाला मारण्याच्या देखील धमक्या दिलेल्या आहेत. यावर
माझ्यावर पहिलं पण तीन वेळेस हमले झाले. जेव्हा सलमान शेख वरती मी गुन्हा दाखल करायला आले होते तेव्हा या बेकरीवर पण माझ्यावर एक हमला झाला आणि ह्याच्या पहिलं पण माझ्यावरती प्राणघातक हल्ले चाकून तलवारीनं झालेले आहेत. हे काही मा-, कोणत्या माझ्या प्रियकरानं बॉयफ्रेंडनं केलेलं नाहीये, हे तुमच्या आया बहिणींना वाचवलंय म्हणून हे घाव आहेत अंगावर.
तरी आपण आज या ताईंवर जे अत्याचार म्हणजे जे काय घटना घडली आहे, ज्यांना मारण्याची धमकी दिली आहे, त्यांनाच जर पोलीस प्रशासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारे योग्य ते संरक्षण, योग्य ती कारवाई करण्यासाठी कुठल्याही प्रकारे हालचाल दिसत नाही. त्यामुळे कालच harshu ठाकूरने
उलट मला म्हणतात की आमच्याकडे लेडीज पोलीस आहेत, ते पण बंदोबस्त आहे म्हणे आमच्याकडं. तलवारीचे घाव या harshu ठाकूरनं झेललेली आहे. हे तुमच्या अशा दा-, हे दंडे पिंडे दाखवले ना मला, मध्ये माझ्या बहिणीच्या रक्षणासाठी जर जेलमध्ये जर जायचं असेल तरी मी जायला तयार आहे. गुन्हे दाखल करतात पण कसायांवरती गुन्हे दाखल होत नाही. हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला मारून फेकलं जातं पण तरी त्याच्या घराला न्याय भेटत नाही, तरी त्याच्या परिवाराला न्याय भेटत नाही. अरे हिंदू समाज, हिंदू समाजाला एकच आव्हान आहे, एकजूट व्हा. ते तसे डुकर झुंडमध्ये येतात, तुम्ही वाघ म्हणून एकत्र या, वाघ म्हणून कळकळीची विनंती आहे माझी तुम्हाला.
हे होत्या आपल्या हे होत्या हर्षुताई ठाकूर, ज्यांना एका जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तीने धमकी दिली आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आलेले आहेत, बघू शकता.
तिला बोलवा म्हणून.
आणि ज्या harshu thakur यांच्या सोबत प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भात यांनी तक्रारी देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारे कारवाई पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही असं त्यांचं बोलणं आहे. आणि आपण त्यांच्याशी बोलू, यांच्याकडे एक मिनिट,
मॅडम, तुमचे चरण स्पर्श मॅडम
या ठिकाणी आपण बघू शकता प्रत्येक
पुढे या रे, तुम्ही हिंदू म्हणता ना सगळं.
ज्या दिवशी त्यांनी आले सलमान शेख,
हा एक त्यांच्याकडे पुरावे देखील या ठिकाणी आपल्याला दाखवण्यासाठी त्यांनी आणलेले आहेत. त्यांचे पुरावे सुद्धा आज प्रशासनाकडे तक्रार करून सुद्धा नांदेड पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारे
ज्यावेळेस सलमान शेखवर गुन्हा दाखल करायला आले होते, जो हिंदू महिलांना छेडछाड करतोय, हिंदू पोरींच्या आपल्या व्हिडिओ फोटोज व्हायरल करतोय, त्याच्या साथीदारांना सांगून त्यांना माझ्यावर प्राणघातक हल्ला करायला लावला. हे त्याची दुसरी एफ I R. हे सौदी अरब मधून आलेले धमक्या, कुठून? सौदी अरब मधून.
मॅडम
सगळं माहितीये मॅडम, सगळ्याला माहितीये.
हो मॅडम,
दोन महिन्याचं प्रकरण आहे. हे नंबर हे नंबर सगळे नोट करा. ए मॅडम, मॅडम आवाज खाली, आवाज खाली.
या ठिकाणी ऐकून घ्या, या ठिकाणी आता आपण बघू या
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हे माझ्यासाठी नाही, हे माझ्यासाठी नाही, हे माझ्यासाठी नाही, हे माझ्यासाठी नाही. दोन महिन्यापासून हे माझ्यासाठी नाहीये, हे तुमच्या बहिणीच्या सुरक्षतेसाठी एवढा लढा चालू आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अतिशय आक्रोशित या ठिकाणी आक्रोश बघण्यास मिळत आहे एक समाजाच्या प्रती आणि त्या संदर्भात लढत असताना या भगिनी अशा प्रकारे शिवीगाळ केली. पूर्ण पुरावे देखील या ठिकाणी आहेत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने यांच्यावर अशी घातक हल्ला करण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कारवाई पोलीस प्रशासन मार्फत केलेली नाही,
आहेत ना? हे पुरावे आहेत.
तेच दाखवत आहेत.
harshu thakur मरल, धर्मासाठी मरेल.
love jihad कायदा, love jihad love jihad कायदा, love jihad कायदा, love jihad कायदा, love jihad कायदा, love jihad कायदा.
चला रे, बाकी चला. चला चला, पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला.